नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत खारा मासा किंवा मिठाचा मासा कसा करायचा. लहान मुले तिखट खात नाहीत, तर लहान मुलांसाठी ही खूप छान रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, तुमच्या मुलांनाही नक्की आवडेल. इकडे गॅसच्या शेगडीवर मी एक कढई गरम करायला ठेवली. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल गरम झालं की यामध्ये आपण खोबरं आणि लसूण मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. फक्त यामध्ये खोबरं आणि लसूण एवढंच टाकायचं, आलं, कोथिंबीर बाकी काहीच वापरायचं नाही. खोबरं दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, जास्तही लाल होऊ द्यायचं नाही. इकडे मासे स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घेतले आणि आता हे सर्व मासे कढईमध्ये आपण टाकून घेऊ. थोडंसं जास्त मीठ टाकायचं याला, खूप छान चव येते. जास्तही हलवायचं नाही, नाहीतर माशांचे तुकडे होतात. आणि याच्यावर झाकण ठेवून पाच मिनटं याला शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही मासे शिजण्यासाठी, लगेच शिजतात. तर इकडे बघा, चार पाच मिनटं आपण झाकण ठेवून घेतलं होतं आणि आपले मस्त असे मासे तयार झालेत. तुम्ही वरून कोथिंबीर टाकू शकता. खूप छान चव लागते या माशांची. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा, तुमची मुले आवडीने खातील. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.